महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पूर्ण झाले असून आता सर्वांच्या नजरा चार जूनकडे लागल्या आहेत, कारण चार जूनला लोकसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. याचबरोबर निकालानंतर पुढे काय हे ठरवण्यासाठी महायुती महाआघाडीतील पक्ष आपापल्या महत्वाच्या नेत्यांबरोबर बैठकांवर बैठका घेत आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीत गेल्या दोन वर्षांमध्ये मोठा बदल झाला आहे. या काळात पहिल्यांदा शिवसेना फुटली. भाजपने eknath shinde यांना मुख्यमंत्री पद देऊन उद्धव ठाकरे यांना जबरदस्त धक्का दिला. यानंतर गेल्या वर्षी शिवसेना फोडूनही लोकसभेबाबत खात्री नसल्याने भाजपने राष्ट्रवादीही फोडली असे आरोप केले जातात. त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुती जास्त जागा जिंकत वर्चस्व गाजवणार की पक्ष फुटूनही शरद पवार आणि उद्धव ठाकरे जास्त जागा जिंकत भरारी घेणार हे पाहावं लागणार आहे. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. पक्षांची आघाडी असूनही भाजपने यावेळी जवळपास पस्तीस जागा लढवण्याची तयारी केली होती, त्यासाठी ते आग्रही होते. परंतु यावेळी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी बरोबर असल्याने त्यांना अठ्ठावीस जागा मिळाल्या. या निवडणुकीतील काळात लोकांचा कल पाहता भाजप मागच्या वेळी जिंकलेल्या तितक्या जागा जिंकणार की मागच्या वेळी जिंकलेल्या जागांमधील काही जागा गमावणार यावर महाराष्ट्र भाजपमधील अनेक घडामोडी अवलंबून असणार आहेत. कारण गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्र भाजपची सूत्रे devendra fadanvis यांच्या हातात आहेत. त्यामुळे जर भाजपने जास्त जागा जिंकल्या तर फडणवीसांचे राजकीय वजन आणखी वाढणार आहे. पण eknath shinde, ajit pawar यांना बरोबर घेतल्याने भाजपला फटका बसल्यास फडणवीसांचे पक्षांतर्गत विरोध सक्रिय होतील. त्यामुळे फडणवीसांसाठी ही निवडणूक महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे आता चार जून नंतर काय घडामोडी घडणार आहेत हे पाहावं लागणार आहे. तर अशाच राजकीय घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.